श्री स्वामी समर्थ. ऋचा कलेक्शन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर, म्हणजे आपला लाईव्ह चालू होताच, पण मध्यंतरी लाईव्हमध्ये थोडेफार व्यत्यय आले होते. दुकानाचं थोडंफार रिनोव्हेशन होतं आणि रिनोव्हेशन झाल्यानंतर दुकान लाईव्ह आम्ही खूप दिवसानंतर चालू करतोय. आणि आपले रुचा कलेक्शनच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं असं सहर्ष असं स्वागत. पण जो मध्यंतरी व्यत्यय आला होता त्या व्यत्ययासाठी क्षमस्व आणि आपण परत अनेकदा तुमच्याशी कनेक्ट होतोय. आपल्याबरोबर रुचा कलेक्शनचा लाईव्ह आपण चालू करतोय आणि आपल्याला या लाईव्हमध्ये ह्या वेळेला जरा वेगळं पण बघायला मिळणार आहे, कारण आपण रुचा कलेक्शनच्या काही रील्स बनवल्या होत्या. त्या रील्सचे जे व्ह्युअर्स होते जवळजवळ लाखभर लोकांपर्यंत हे व्ह्युअर्स पोचलेले आहेत. रील्सच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत कनेक्ट होतो. आपल्या रुचा कलेक्शनच्या पेजला आपण जे गलगले, धीरज गलगले पाटील जे होते विषय हाड यांच्या मार्फत आपण लोकांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला होता आणि तो प्रयत्न यशस्वी झाला आहे असं मला वाटतंय. आणि आपण गणपतीचा जो गौरी आणि शंकर यांचा जो फुल बॉडीचा जे काही आपण विक्री केली ती अत्यंत पुण्यापर्यंत, साताऱ्यापर्यंत, कराडपर्यंत, पलूसपर्यंत, अगदी कर्नाटकातील बेळगावपर्यंत आपल्याला ह्या लोकांच्या ऑर्डरी मिळाल्या होत्या. यासाठी तुमचे मनापासून असे आभार. आणि आज लाईव्ह आपण चालू करतोय. उद्यापासून नवरात्रीचा उत्सव चालू आहे, नवदुर्गाचा उत्सव चालू आहे, महिलांच्या सन्मानांचा उत्सव चालू आहे आणि नेहमी रुचा कलेक्शन महिलांचा सन्मान करतं. रुचा कलेक्शन हे खास लेडीज वेअर असं दुकान आहे ज्यामध्ये महिलांच्या ऑल इन वन क्लॉथिंगमधील ऑल इन वन तुम्हाला हर एक नमुन्याचे कपडे तुम्हाला बघायला मिळतात. तसेच आपण किड्स वेअरमध्ये सुद्धा सगळ्याच गोष्टी अगदी लहान जन्मलेल्या बाळापासून ते अगदी 16 वर्षाच्या मुला मुलीपर्यंत आपल्या या गोष्टी उपलब्ध या दुकानामध्ये होतात. आज आपण तुमच्यासाठी स्पेशल जो खूप दिवसांनी व्यत्यय आला होता आणि त्या व्यत्ययाचं कुठंतरी प्रायश्चित्य म्हणून आणि ऑफर, नवरात्रीची धमाकेदार ऑफर, अशी ऑफर तुम्ही कुठंच बघितली नसाल. सगळ्या ऑफर देतात, धूमधडाका करतात, पण आपली ऑफर सगळ्यांच्यापेक्षा युनिक आहे, वेगळी आहे. आणि ही ऑफर तुमच्यासमोर मला आणताना खूप आनंद होतोय, कारण आम्ही महिलांसाठी नेहमी रुचा कलेक्शन महिलांच्या साठी नेहमी काम करणारं असं दुकान आहे. नेहमी आम्ही दुकानामध्ये महिलांना वेगवेगळ्या सूट देत असतो, वेगवेगळ्या डिस्काउंट आपण देत असतो. यावर्षी सुद्धा आपण दिवाळी दसऱ्याची खास ऑफर काढलेली आहे. ते आता तूर्त तुम्हाला ते ऑफर मी तुम्हाला सांगत नाही आहे, पण तुम्हाला ही ऑफर थोड्या दिवसातच तुम्हाला कळणार आहे. आजच्या आज या लाईव्हमध्ये आपण पैठणी तुमच्यासमोर सिल्कमधील पैठणी आणि नारायणपेठचे काठ असं कॉम्बिनेशन आलेली पैठणी तुमच्यासमोर आम्ही सादर करतोय. उद्याचा रंग हा लाल आहे, बरोबर? सॉरी, उद्याचा रंग हा पिवळा आहे आणि पिवळ्या रंगापासून आपण सुरुवात करतोय आणि पैठणी तुमच्यासमोर सादर होतोय. लाईव्ह तुमच्यासमोर पैठणीचा दाखवला जातोय. जे प्रोडक्ट तुमच्यासमोर येतंय ते अतिशय सुंदर असं डिझाईन केलेलं प्रोडक्ट आहे. याच्यावर ज्या बुट्ट्या आहेत चौकोनी आकाराच्या सुंदर अशा बुट्ट्यांचं काम दिसतंय. पदरावरती भरलेल्या पदराची डिझाईन, याच्या पदरावरती मोराची डिझाईन भरलेली तुम्हाला दिसून येणार आहे. बघा, तुमच्यासमोर साडीचा पदर दाखवला जातोय. पूर्णपणे पैठणीचा काठ आणि साडीचा जो जे काठाचे पिवळ्या रंगाला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे ते पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. अशी साडी घेऊन दाखव, पदर दाखव. हा भरलेला पदर आहे, दिसतायत. पिवळा रंग हा शुभ रंग मानला जातो आणि तो उद्याचा हा नवरात्रीतला पहिला रंग आहे, हा तो म्हणजे पिवळा रंग. साडीचे टसल्स बघा, गोंडे बघा, पदराला जे गोंडे आहेत ते पिवळ्या रंगाचे गोंडे आहेत. साडीचा जो काठ आहे तो साडीचा काठ हा गुलाबी रंगाचा काठ आहे आणि पैठणी काठाची बॉर्डर आहे. अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. विविंग डिझाईन आहे. ही कुठली छापील प्रिंट नाही आहे. ह्याच्यावरती जे काम केलेलं आहे कारागिरांनी ते काम अत्यंत दोऱ्यामध्ये सुंदर असं काम केलेलं आहे. सुंदर असं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतंय. साडी खूप सुंदर आहे. याचं ब्लाऊज दाखव आहे बघ. हा उलटा, हा सरळ दाखव, हा असू, हा ब्लाऊज आहे बघा. पूर्ण भरलेला पैठणी काठ असलेला ब्लाऊज आहे. सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे येलोला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर अशी अट्रॅक्टिव्ह अशी साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. साडीची किंमत ऑफर रेटमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही बुकिंग केलात साडीमध्ये तर तुम्हाला साडीच्या या बुकिंगवरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. 2665ची साडी आहे, 2665 रुपयाची किंमत आहे. तशी किंमत आमच्या दुकानात आम्ही कमीच लावलेली आहे, मात्र तुम्हाला ही साडी ऑफर रेटमध्ये मिळणार आहे 1350 रुपये. 1350 रुपये. खूप सुंदर असा डिस्काउंट तुम्हाला दिलेला आहे. खूप सुंदर असा डिस्काउंट दिलेला आहे. साडी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला साडीचा तुम्ही स्क्रीनशॉट नक्कीच घ्यायचा आहे.
पुढचा कलर तुमच्या समोर मोरपंखी कलर सादर होतोय.
हिरवायचं.
हिरवा नाही, मोरपंखी आहे.
किती आहेत मोरपंखी?
शेड आहेत ते मोरपंखी मधले. मोरपंखीमध्ये शेड वेगवेगळे आहेत. <coughs> तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. याला मोरपंखीला सुद्धा गुलाबी रंगाचं कॉम्बिनेशन आहे. आता फक्त साडी तुमच्या समोर शो करतोय, साडी शो करतोय, पदर वगैरे दाखवत नाहीये. साडी शो करतोय, साडी व्यवस्थित बघायची आहे. साडी शो करतोय बघा, स्क्रीनशॉट घ्या. काठ बघायचे, सुंदर असं काठ आहेत, पैठणीचे काठ आहेत, सुंदर असे काठ आलेले आहेत, पैठणीचे काठ आलेले आहेत. याच्यावरची डिझाईन बघा, साडीवरची डिझाईन बघा, बुट्ट्यांची जी चौकोनी जी डिझाईन दिलेली आहे, चौकोन मधले डिझाईन आहे, त्याच्यामध्ये परत मध्यभागी गुलाबी रंगाचं स्पॉट आलेले आहेत. गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन आणि गुलाबी स्पॉट, अतिशय सुंदर अशी याची डिझाईन आपल्याला बघायला मिळते. बघा, सुंदर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी जर आवडली असेल तर पिन केलेला आहे. इंस्टाग्राम वाल्यांनी आपलं पेज लाईक शेअरिंग करायचं आहे. तुम्ही जर जास्तीत जास्त पेज आपलं शेअर केला तर नक्की तुम्हाला आमच्या पेजचं तुम्ही स्टेटस ठेवला व्हॉट्सअपला किंवा आमचं जर पेज तुम्ही शेअर केला तर शेअरिंगचं गिफ्ट तुम्हाला वेगळं मिळेल, शेअरिंगचं गिफ्ट मिळेल. फक्त शेअर केलेलं तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं आहे आणि ते शेअरिंगचं तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं गिफ्ट मिळेल. ते सुद्धा आजच्या लाईव्हमध्येच हे गिफ्ट तुम्हाला मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या लाईव्हमध्ये सहभाग घ्यायचा आहे. हा, पुढचा कलर आहे बघा, pink colour. Pink colour, pink कलरला कॉम्बिनेशन मोरपंखी कलर आलेला आहे. पिंक कलरला कॉम्बिनेशन सुंदर अशी वाव अशी ही साडी आहे. जबरदस्त असं कलेक्शन फक्त रुचा कलेक्शन मध्ये. वांड असं कलेक्शन, वांड असं कलेक्शन. Kolhapur मधील हा लाईव्ह चालू आहे. उंचगाव मध्ये आपलं दुकान आहे, उंचगाव अर्बन बँकेच्या शेजारी आपलं दुकान आहे. रुचा कलेक्शनच्या लाईव्ह मध्ये सर्वांचं सहर्ष असं स्वागत. पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. पिंक कलरला जे काठाला जी बॉर्डर आलेली आहे ती बॉर्डर बघा तुमच्या समोर शो होते, बॉर्डर शो होते तुमच्या समोर बघा, स्क्रीनशॉट घ्या. आणि याच्यावर जी डिझाईन केलेली आहे ती गोल्डन कलरचे बुट्टे आहेत बघा, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. पैठणी ती सुद्धा 1350 रुपयामध्ये. मोठ्या शोरूम मध्ये जर तुम्ही गेलात तर ही पैठणी तुम्हाला मिळणार आहे 3000 ते 4000च्या रेंजमध्ये, डिस्काउंट करून 3000 ते 4000च्या रेंजमध्ये मिळणार आहे. मात्र आपल्या इथं ही पैठणी जाणार आहे 1350 रुपयामध्ये. साडी अत्यंत सॉफ्ट आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे.
साडी फुगणारी साडी नाहीये. जबरदस्त वांड असं कलेक्शन फक्त रुचा कलेक्शन मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा साड्या तुमच्या समोर आम्ही शो करतोय. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट बुकिंग टाकायचे आहेत. तुम्हाला जर साडी आवडली स्क्रीनशॉट घ्या, मला व्हॉट्सअपला टाका, खाली बुकिंग नंबर टाकलेला आहे. आमचे डिस्पॅचला जे मुली आहेत तर तुम्हाला योग्य प्रकारे सहकार्य करतील. आणि पटापट आता बुकिंग पडू लागलेलं आहे, त्यामुळं सगळ्यांनी त्वरा करा, लवकरात लवकर साड्यांचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप. आणि जर तुम्ही आमचं पेज जर शेअर केला तर शेअरिंग टॅग जर तुम्हाला बघायला मिळाला तर तुम्हाला शेअरिंग टॅगचं वेगळ्या पद्धतीचं गिफ्ट तुम्हाला 100% मिळणार आहे. याच्यानंतर तुम्हाला साडी पुढची शो होणार आहे जांभूळ कलर. जांभूळ कलर, जांभूळ कलरला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे गाजरी कलरचं कॉम्बिनेशन आलंय बघा. जांभूळ कलरला गाजरी कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. अत्यंत सुंदर अशी साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. जांभूळ कलर, याला आपण वांगी कलर सुद्धा म्हणू शकतो. जांभूळ कलर, वांगी कलर, अतिशय सुंदर अशी साडी आहे. अतिशय सुंदर अशी साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा साडी तुमच्या समोर शो होते. साडीवर गोल्डन कलरच्या बुट्ट्या आहेत, त्याचबरोबर सॉफ्ट सिल्क आहे. सॉफ्ट सिल्क आहे बघा, साडी फुगणार नाही, अत्यंत सॉफ्ट अशी साडी आहे. मटेरियल सॉफ्ट आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे. पैठणीचे काठ आहेत, पैठणीची बॉर्डर आहे, पैठणीचा मोर पदरावरती आहे, टसल्स आहेत, गोंडे सुंदर दिलेले आहेत. जो साडीचा रंग आहे तशाच पद्धतीचे गोंडे आहेत. प्रोडक्ट जर तुम्हाला आवडला असेल, प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअपला जो खाली पिन नंबर केला आहे रुचा कलेक्शनला, त्याला तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करायचा आहे. बुकिंग नंबर खाली तुम्हाला दिलेला आहे आणि शेअर करा, हार्ट्स करा. आमचं जे यूट्यूबचं पेज आहे रुचा कलेक्शन होलसेल साडी रुचा कलेक्शन, हे जे पेज आहे हे सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुम्ही जर सबस्क्राईब केलात तर तुम्हाला नक्कीच आमचं पेज जर तुम्ही शेअर केला तर शेअर टॅग जर तुमचा आम्हाला दिसला तर तुम्हाला आम्ही गिफ्ट करू. पुढचा कलर जो आहे हा तो दे, अंजिरी कलर हा सगळ्यांना आवडतो बघा. आता अंजिरी कलर हा प्रॉपर पैठणीमध्ये आहे, खूप डिमांडिंग कलर आहे आणि प्रत्येक साडीमध्ये 20-20च कलर आलेले आहेत, त्यामुळे पटापट बुकिंग करा. जो कलर तुमच्या समोर दाखवलेला आहे त्यामधील फक्त फक्त 20-20 कलर आहेत. 20-20 कलर आपल्या समोर आहेत, 20-20 कलर आहेत. एक कलर 20 साड्या मिळणार, एका कलरच्या 20 साड्या मिळणार. म्हणजे आता तुम्हाला मी जो जांभूळ कलर दाखवला, गुलाबी रंग दाखवला, पिवळा कलर दाखवला, त्यानंतर तुम्हाला मोरपंखी कलर दाखवला, मोरपंखीमधील डार्क कलर दाखवला. फक्त प्रत्येक साड्यामध्ये 20-20 कलर आहेत. यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा आणि बुकिंग केलेल्याचा स्क्रीनशॉट टाका. साडीची किंमत राहणार आहे 1350. चला पटापट बुकिंग करा. 1350 मध्ये काय येणार आहे सांगा मला. 4000 ज्या ठिकाणी तुम्ही मोजताय त्या 4000 मध्ये तुम्ही जवळजवळ 2 ते 3 साड्या तुम्ही घेऊ शकताय. त्यामुळे पटापट बुक करा. समोर तुमचा कलर जो शो होतोय तो अंजेरी कलर आहे. अंजेरी कलरला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे पिंक कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. अतिशय सुंदर अशी साडी तुमच्या समोर शो होते. ह्या साडीचा जो फिरता असा कलर आहे अंजिरी कलर तुमच्या समोर शो होतोय. गोल्डन कलरचे बुट्टे आहेत या साडीला आणि त्याचबरोबर जे गोल्डनच्या ज्या बुट्ट्या आहेत त्याच्या मध्यभागी जे स्पॉट आहेत ते गुलाबी रंगाचे स्पॉट आलेले आहेत. गुलाबी कलरचा साडीला पदर राहणार आहे, त्याचबरोबर गुलाबी रंगाचे गोंडे राहणार आहेत आणि गुलाबी रंगाचा एम्बॉस मधील ब्लाऊज पीस राहणार आहे. अतिशय सुंदर असा साडीचे कलर तुमच्या समोर शो होतोय. पैठणी साडी 1350 रुपये मध्ये पैठणीचं स्वप्न साकार होणार आहे. पैठणी नेसण्याचं आपल्या महाराष्ट्रीयन महिलांना प्रत्येकाला पैठणी माझ्या अंगावर असावी असं वाटतं. ते स्वप्न तुमचं रुचा कलेक्शन पूर्ण करणार आहे आणि ते स्वप्न आहे रुचा कलेक्शन मधून पूर्ण होणार आहे. पैठणी साडी 1350 मध्ये अंजिरी कलर तुमच्या समोर शो होतोय. याच्यानंतर तुमच्या समोर शो होतोय पोपटी कलर. तुमच्या समोर शो होतोय पोपटी कलर. पोपटी कलरला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे सुंदर असं कॉम्बिनेशन, गोल्डन कलरची बुट्टी, गोल्डन कलरचे काठ आणि जे कॉम्बिनेशनला नारायणपेठची जी डिझाईन दिलेली आहे ती नारायणपेठची जी डिझाईन आहे ती सुंदर अशी नारायणपेठची जी डिझाईन आहे ती मोरपंखी, डार्क मोरपंखी कलरची डिझाईन आहे. अतिशय सुंदर हा मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. हा पोपटी कलर मधील ही साडी आहे. अतिशय सुंदर असं हे कॉम्बिनेशन आहे. अतिशय सॉफ्ट अशी साडी आहे, सुंदर अशी साडी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, पटापट लाईक्स, हार्ट्स, शेअरिंग टॅग लावा. सुंदर अशी साडी फक्त रुचा कलेक्शन मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पोपटी कलरची साडी ला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे हे मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. पुढचा कलर राहणार आहे बघा फिरता मोरपंखी कलर, फिरता मोरपंखी कलर. मगाशी जो दाखवला मोरपंखी कलर आणि हा कलर, हे दोन्ही कलर तुमच्या समोर दाखवतोय. जो फिरता मोरपंखी कलर आहे तो प्रॉपर फिरता मोरपंखी कलरचा स्क्रीनशॉट घ्या. फिरता मोरपंखी कलर थोडा डार्क आहे आणि हा जो दोन्ही साड्या दाखव, दोन्ही साड्या शो कर. ही जी साडी आहे बघा या दोन्ही कलर शेड मध्ये फरक आहे बघा. स्क्रीनशॉट घ्या प्रॉपर. फिरता मोरपंखी कलर आहे त्याला फिरता मोरपंखी कलर म्हणा, प्रॉपर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. आणि आता मगाशी जे दाखवले तो प्रॉपर मोरपंखी कलर. आता फिरता मोरपंखी कलरला जे कॉम्बिनेशन आलेलं आहे ते डार्क पिंक कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. गोल्डन कलरची विविंगची डिझाईन आहे. त्याचबरोबर या साडीला जो पदर राहणार आहे तो गुलाबी रंगाचा, गुलाबी रंगाचे गोंडे राहणार आहेत. गुलाबी रंगाचा एम्बॉस मधील ब्लाऊज पीस राहणार आहे. जो ओपन करून दाखवला होता सेम तशीच डिझाईन राहणार आहे, फक्त कॉम्बिनेशन प्रमाणे गोंडे, पदर आणि काठ राहणार आहेत. ओके, पटापट स्क्रीनशॉट घ्या. आज तुम्हाला फक्त आपण पैठणीमधील तुम्हाला जे कलर दाखवले, 7 कलर दाखवले, 7 कलर तुमच्या समोर आपण शो केले. या 7ही कलर हे अत्यंत महिला वर्गांसाठी अत्यंत आवडणारे असे हे साथी रंग होते तुमच्या समोर शो केलेले. ज्यांना कोणाला जर त्या साड्या आवडल्या असतील तर पटापट त्यांनी ह्या साड्यांचे ज्या तुम्हाला शो केले त्याचे स्क्रीनशॉट घ्या. आता ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं असेल त्यांनी रेकॉर्डिंगचा लाईव्ह बघा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या, रेकॉर्डिंगचा लाईव्ह त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला जो पिनमध्ये मी नंबर टाकलेला आहे त्या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, हे स्क्रीनशॉट तुम्ही शेअर करायचा आहे. साडीची किंमत फक्त 1350 रुपये. सॉफ्ट सिल्कमध्ये पैठणी आपल्या रुचा कलेक्शन पैठणीचं स्वप्न 1350 मध्ये साकार करून देत आहे. यामुळे रुचा कलेक्शनसाठी एकदा जोरदार हार्ट्स, लाईक्स आणि शेअरिंग टॅग होऊन जाऊ द्या. ओके, आजचा लाईव्ह तुम्ही आज लाईव्हमध्ये या ठिकाणी जॉईन झालात. आता इथून पुढे दररोज लाईव्ह चालू होणार आहे 9 ते 9:30. तुमच्या मैत्रिणींना सांगा, जर लाईव्ह जर बघणारे जर पुरुष मंडळी असतील तर तुम्हाला जर लाईव्ह आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या. तुमच्या आईंसाठी, मातोश्रीसाठी किंवा तुमच्या पत्नीसाठी तुम्ही साडी, बहिणींसाठी साडी खरेदी करू शकता. महिलां वर्गांसाठी खास लाडकी बहीण शासनाने आणलेली आहे आणि लाडकी बहीणमधून तुम्ही जरूर लाडकी बहीणमधून एखादी साडी आपल्या घरात नक्की घेऊन जावा रुचा कलेक्शनमधून. जर साडी आवडली असेल, आजचा लाईव्ह आवडला असेल, कमेंट करा, लाईव्ह शेअर करा, टॅग टाका शेअरिंगचा. आजचा लाईव्ह इथंच संपला असं मी जाहीर करतो. शुभरात्री.
थांबा सर.